सैनिकांचं असतं, मिशन अतिरेक्यांचं असतं, मिशन पोलिसांचं असतं, मिशन अशा लोकांचं असतं की बाबा ज्याला आपण तो टायटल देतो. मग मिशन एका शिक्षकाचं का नसतं? हा मुळात एक प्रश्न होता. आणि जो विषय आहे या चित्रपटाचा, राम मंदिराला घेऊन, म्हणजे एक वर्ष पूर्ण होत आहे अयोध्येच्या राम मंदिराला 23 जानेवारीला, तर तो दिवस, ते ओकेजन बघून आम्ही हा चित्रपट निर्माण केला आहे. आणि फार रिलेव्हंट चित्रपट आहे, विषय आहे. प्रत्येकाच्या मनात दडलेले जे प्रश्न आहेत राम मंदिराला घेऊन, ते याद्वारे त्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. आणि त्यामुळे हे जेव्हा करत होतो आम्ही, त्यावेळेला आपसुकच या गोष्टीला एका मिशनचं स्वरूप आलं. आणि म्हणजे डोक्यात असं काही नव्हतं की आपण काहीतरी मिशन वगैरे करतो, पण फायनली जसं चित्रपट पुढे होत गेला, गोष्ट बनत गेली, तसं या गोष्टीला एका मिशनचं स्वरूप आलं. आणि फायनली आता आम्ही हा चित्रपट म्हणून न घेता हे मिशन म्हणून आम्ही पुढे चाललो आहोत.
ह्या चित्रपटाचं संशोधन करताना काय मेहनत घ्यावी लागली?
बघा काय आहे की मुळात या चित्रपटामध्ये इतिहासाबद्दल काही भाष्य नाही आहे, पण हा चित्रपट ज्या मातीत होतो आहे, ज्या मातीत झाला आहे, म्हणजे याचं टायटल आहे मिशन अयोध्या, तर आपसुकच अयोध्येमध्ये किंवा अयोध्येबद्दल या चित्रपटात वर्णन आलेलं आहे. आणि त्या गोष्टीचा ज्या वेळेला अभ्यास करतो तो त्यावेळेला फार काय म्हणतात अप्रतिम गोष्टी सापडल्या की अरे अयोध्या फक्त ही रामाची नाही आहे, तर अयोध्या ही बुद्धाची आहे, अयोध्या ही जैनांची आहे, अयोध्येला एक मोठा इतिहास आहे. साकेत नगरी, साकेत म्हणून या अयोध्येला ओळखलं जात होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला लक्षात आल्या त्यावेळेला कळलं, अरे ही अयोध्या फक्त अयोध्या नाही आहे, तर याच्या मागे एक मोठा इतिहास आहे. म्हणजे जसं आपण वाराणसीबद्दल बोलतो, तसंच हे देशातलं एक प्रमुख स्थान आहे आणि त्याचंच महत्त्व या चित्रपटातून आम्ही मांडण्याचा एक प्रयत्न केला आहे.
चित्रीकरणादरम्यान रामाचा प्रत्यय कधी आला तुम्हाला?
बघा, रामाचाच विषय होता, रामाचीच गोष्ट घेऊन आम्ही पुढे चाललो, रामाचाच विचार घेऊन आम्ही पुढे चाललो. आणि खरं सांगतो की आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला चित्रपट पाहाल हा, त्यावेळेला त्याच्यातले संवाद ऐकून तुम्हाला जाणवेल की अरे हे तर आपण कधी विचारच केला नव्हता आणि हे जे संवाद आहेत हे फार मनापासून आलेले आहेत. आणि त्यामुळे ज्यावेळेला एखादी गोष्ट मनापासून तयार होते त्यावेळेला आपोआप ती गोष्ट वेगळी बनते आणि ती खास बनते.
चित्रपटासाठी प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
बघा, मराठी चित्रपट आहे, नाव आहे मिशन अयोध्या. रामजन्मभूमी मंदिराला एक वर्ष पूर्ण होतं आहे, त्यानिमित्ताने मी हा चित्रपट तयार केला आहे. प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि मी गॅरंटी देतो की हा चित्रपट एक विचारच नाही तर आपलं निखळ मनोरंजन करणार आहे. हा चित्रपट टेलिव्हिजनवर पाहण्याचा नाही, हा चित्रपट OTT प्लॅटफॉर्मवर पाहण्याचा नाही, तर हा चित्रपट पडद्याचा सिनेमा आहे. याचा जर आनंद घ्यायचा असेल खरा तर आपण तो पडद्यावरच जाऊन पाहावा. आत्ताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे. जो आम्ही म्हणूनच कुठल्याही बँक्वेटमध्ये, हॉलमध्ये ट्रेलर लॉन्च नाही केला, तो स्क्रीनवरच केला. त्याचं कारण हेच होतं की बाबा तो स्क्रीनचा इम्पॅक्ट लोकांनी अनुभवावा आणि मला असं वाटतं की त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत आणि लोकांना ही आता खात्री पटली आहे की हा आपण सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहायला पाहिजे. त्यामुळे सर्व मराठी रसिक प्रेक्षकांना आव्हान आहे माझं की येत्या 24 तारखेला हा चित्रपट थिएटरमध्ये येतो आहे, सर्व महाराष्ट्रभर रिलीज होतो आहे. तर आपण सर्वांनी जर आपण चित्रपट रसिक आहात तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की तुमचे पैसे वाया जाणार नाहीत, तुमचे पैसे वसूल होणार. एक चांगलं एंटरटेनमेंट, एक चांगलं कॉन्सेप्ट, चांगले विचार आणि तुम्ही एका मिशनचे भाग व्हायला चाललात, ह्याचं हे मला सांगू इच्छितो आणि तुम्ही सर्वांनी या मिशनचा भाग व्हावं असं माझं सगळ्यांना कळकळीचं आव्हान आहे. धन्यवाद. जय श्रीराम.